नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाची दुनिया या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही सगळेजण कसे आहात? मस्त आहात ना? छान आहात ना? मस्तच असलं पाहिजे, कारण ना हे जीवन आपल्या सगळ्यांना एकदाच मिळालेलं आहे आणि या जीवनाचा आपण भरपूर असा जगण्याचा आनंद घेतला पाहिजे या जीवनामध्ये. कारण आपल्या आयुष्यामध्ये उद्याचा दिवस असेल की नाही किंवा पुढचा क्षण असेल की नाही हे आपल्याला नाही माहिती. त्याच्यामुळे जो क्षण आपल्याजवळ आहे आयुष्याचा तो आपण मस्तपैकी एकदम मजेत आणि आनंदात जगायला पाहिजे. कारण आयुष्यामध्ये ना हा जो आयुष्याचा चित्रपट आहे याच्यामध्ये वन्स मोर नाही. त्यामुळे जसं वाटलं तसं मस्तपैकी मनसोक्त असं जगून घ्या. आणि हो, आणखी एक सोबतच काम की थोडं ईश्वराकडे ना, ईश्वरावरती श्रद्धा ठेवा, ईश्वरावरती लक्ष द्या. कारण काय आहे ना, माणसाच्या आयुष्यामध्ये कितीही जर संकटं आलेत ना तर त्या संकटाला स्वतःपासून दूर करण्याकरता ती जी शक्ती आहे ती शक्ती आपल्या सगळ्यांना मदत करते. तर यासाठी आपण ईश्वराची जी आराधना आहे ती आपापल्याप्रमाणे परिप्रमाणे करायलाच पाहिजे. कारण त्याचं कारण असं की प्रार्थना म्हणजे फक्त काहीतरी देवाकडे मागणं नसतं, तर ती एक अंतःकरणातून निघालेली देवाशी संवाद साधण्याची प्रक्रिया आहे. कारण कधी ना आपण शब्दामध्ये काही बोलत नाही, फक्त मनातल्या भावना ज्या आपण देवाला सांगतो तेव्हा नकळत आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात. आणि तुम्हाला माहिती आहे का की हे अश्रू म्हणजेच आपल्या भावना आणि ईश्वराप्रती आपल्या विश्वासाची साक्ष असते. कारण देवाला सगळं कळतं, आपला त्रास, आपली चिंता, आपल्या आशा, अपेक्षा. कधीकधी वाटतं आपल्याला की तो उशीर करतो, पण कसं असतं ना, एक गोष्ट कधी आपण लक्षात ठेवायला पाहिजे की तो कधीच चुकत नाही. आणि आपल्या आयुष्यामध्ये काय चांगलं आहे आणि आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे आणि आपल्याला आयुष्य जगताना कसं सगळं आपल्यासाठी व्यवस्थित असेल याची जी चिंता असते ते बरोबर आपला देवच, आपला ईश्वरच करत असतो. तर त्यामुळे आपण ईश्वरावरती भाव ठेवायला पाहिजे. आणि कदाचित आज असं पण असू शकतं की आपण ईश्वराला म्हणतो की देवा तू माझ्याकडे का बघत नाही, पण त्या उत्तरासाठी देव एक सुंदर वेळ आणि योग्य क्षण ठरवत असतो. तर आपली फक्त ईश्वराप्रती श्रद्धा असायला पाहिजे, कारण जेव्हा वेळ येईल ना तेव्हा देव स्वतः चालत येईल आणि जे आपलं दुःख आहे ते दुःख तो हिरावून घेऊन आपल्या आयुष्यामध्ये छानपैकी आनंद द्यायला आपली गुरुमाऊली, आपली जगदंबा, ज्याही देवाला आपण मानत असू तो नक्की आपल्या आयुष्यात छानपैकी आनंदाचा असा प्रकाश घेऊन येईल आणि दुःखाचा जो अंधार आहे तो दूर करण्यासाठी ईश्वर आपल्या आयुष्यामध्ये लवकरच नक्कीच येणार आहे. तर त्यामुळे ना ईश्वरावरची श्रद्धा ही कधीच आपल्या मनात कमी झाली नाही पाहिजे, कितीही आयुष्यामध्ये दुःख असले ना, कारण त्या सगळ्या दुःखांचं निवारण करणारी ईश्वर ही एकमेव शक्ती आहे आणि त्यांनीच आपल्याला जीवन दिलेलं आहे आणि त्यांनीच आपल्याला आपलं सुंदर असं आयुष्य दिलेलं आहे. आणि माझे कामं सगळे झाल्यानंतर ना मी मस्तपैकी जी आमची वरची रूम आहे त्या रूममध्ये गेले आणि तिथून ना हे जे ढग आहेत यांना मी मस्त न्याहाळत बसले आणि यानंतर काय केलं हे तुम्हाला लगेच दाखवते मी.
आणि आज ना मी बसल्या बसल्या एवढं कष्टाचं काम केलं आहे, कारण हे जे चार्जर आहे याची जी केबल आहे ना, याला आज मी हे केबल प्रोटेक्टर लावलेलं आहे. आणि खरंच एवढं कष्टाचं काम आहे ते की लवकर लागतच नव्हतं, कारण हे जे टोकं आहेत ना, हे टोकं काही दिवसांनी लूज पडून जातात आणि त्याच्या आतमधली जी केबल असते ती पूर्ण बाहेर निघते आणि त्याच्यामुळे ती तुटण्याची शक्यता जरा जास्त आहे. तर इथे मस्तपैकी त्याला असं केबल प्रोटेक्टर इथे लावलेलं आहे मी आणि हे त्याचं सॉकेट असं घालून दिलं एक वेळ की टेन्शन नाही. हे बघा किती छान झालं मस्त. आणि कुठे हरवलं किंवा कुणाच्या घरी राहिलं तर आता मी लवकर लगेच माझ्या लक्षात येईल की माझं चार्जर कुठल्या कलरचं. तर मजाकचा <laughs> विषय होता हा. तर असं मस्त हे चार्जर मी सजवलेलं आहे, तुम्ही बघा. याचा मी नेकलेस म्हणूनही यूज करू शकते असं मला वाटतं. <laughs> तर असं या ठिकाणी मस्त हे चार्जरला लावलेलं आहे. आणि त्यानंतर मी जो माझ्या व्हिडिओमध्ये माईक वापरते ना, इथे हा माझा माईक आहे.
थोडा लांब आहे आणि याला हे पूर्ण याच्या गुंता काढायच्या आहेत मला आणि व्यवस्थित गोल करून जेवढा मला लागतो तेवढीच याची लांबी ठेवून असा मला हा ठेवायचा आहे. पण याच्या टोकालाही मी इथे मस्त ही केबल प्रोटेक्टर लावून दिलेला आहे, कारण हे पण जरा जास्तच लूज होतं आणि मग म्हटलं ही तुटण्याची शक्यता आहे आणि इथून एक वेळ तुटलं की काम संपलं त्याच्यामुळे मी त्याला मस्तपैकी असं याला पण सजवलेलं आहे, याला पण सजवलेलं आहे, दोन्ही टोकांना इथे मस्तपैकी लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे माझा कनेक्टर आहे, ॲपलचं आहे हे एवढूसं आणि फार महाग मिळतं ॲपलचं, तर त्याच्यामुळे याला पण हे जरा जास्तच लूज होतं, पूर्ण असं बेंड होत होतं हे, तर त्यामुळे म्हटलं याला पण लावून घ्यायचं, कारण माझा मोबाईल आयफोन असल्यामुळे त्याला कुठलाच माईक लागत नाही. तर हे असं याच्यामध्ये मी असं याला कनेक्ट करते आणि मग हे जे टोक आहे ते माझ्या आयफोनला कनेक्ट करते आणि तिथून मग मस्त माझा सुरेल असा आवाज तुमच्यापर्यंत हा माझा माईक पोहोचवतो. तर असं हे छोटूसं पण अतिशय महत्त्वाचं असं हे कनेक्टर आहे आणि अतिशय महाग पण, त्याच्यामुळे मी याला फार सांभाळून ठेवते, बाबा काय करावं गेलं गेलं तर. आणि या ठिकाणी आयपॉड आहेत, आयपॉड चार्जिंग कमी आहे त्याचे, यामधून मी मस्तपैकी सुमधूर अशी गाणी ऐकते. आणि संगीताची मला किती आवड आहे हे तर तुम्हाला समोर आणखी कळेलच माझ्या ब्लॉगमध्ये. आणि एअरपॉड असले ना की एकदम कानामध्ये छान टाकून दिले की आपण आपलं मस्त गाणं ऐकायचं, सोबत कामं करायची, टेन्शन नाही राहत. त्यामुळे ही पण माझ्या आयुष्यामधली अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्यांना वेल ऑर्गनाईज करण्यासाठी, व्यवस्थित ठेवण्यासाठी, व्यवस्थित ऑर्गनाईज करण्यासाठी इथे हा मस्त पाऊच आणलेला आहे मी, कारण आपण बाहेर जातो तर चार्जर आपण सोबत घेऊनच जातो आणि काही आयपॉड म्हणा किंवा काय म्हणतात त्याला हेडफोन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी ना असं पाऊच असलं की इझिली दिसून जातं. तर हे या ठिकाणी मस्त मी पाऊच आणलेला आहे आणि हे याचं सॉकेट काढून, असं सॉकेट काढून याला गोल राऊंड करून ना त्याच्यात मस्तपैकी ऑर्गनाईज होऊन जातात ह्या गोष्टी. तर अशा प्रकारे इथे याच्यामध्ये हे घातलंय मी आणि त्याच्यामध्ये या सॉकेटला बसवून देऊया. आणि हा माझा आयपॉड, हा आयपॉड पण मस्तपैकी याच्यामध्ये ठेवूया. आणि छोटं पिलू, हे पिल्लू अतिशय महत्त्वाचं आहे, तर याला पण मस्तपैकी ठेवावं लागेल आपल्याला. तर या ठिकाणी आयपॉडच्या बाजूला छोट्या पिल्लूला मस्तपैकी उबदार असं त्याला पण जागा ठेवली. आणि अशा प्रकारे आपण आपले ॲक्सेसरीज आहेत मोबाईलच्या अत्यंत महत्त्वाच्या, त्यांचा आपण अशा प्रकारे छानपैकी मस्त ऑर्गनाईज करू शकतो ह्या गोष्टी. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मस्त हे ठेवलं आणि टणटडान झालं माझं व्यवस्थित किट तयार. आणि मग आता मी असं हे असं पण वापरू शकते किंवा <laughs> माझ्या बॅगमध्ये पण ठेवू शकते. तर असा आहे हा माझा मोबाईलचा खजिना. तुम्हाला आवडला असेल नक्की कॉमेंट्स करून सांगा मला. नक्की तुम्हाला याची मी हे कुठून आणलं हे पण सांगेल. तर अशा प्रकारे मस्तपैकी हे माझं सगळं मोबाईलचं जे ॲक्सेसरीज आहेत त्या इथे अरेंज केलेल्या आहेत मी. आणि आज तुम्ही म्हणू शकाल की लोकेशन थोडं बदललं, तर ही माझी संगीताची रूम आहे आणि म्युझिक शिवाय, माझ्या संगीताशिवाय माझं जीवनच अपूर्ण आहे. तर या ठिकाणी मी मस्तपैकी रियाज करत असते. आणि या रूमचं तुम्हाला आणखी छान वैशिष्ट्य सांगते मी. तुम्हाला दिसतच असेल याचा जो खालचा भाग आहे, ही जी पृष्ठभूमी आहे ही कुठल्या कलरची तुम्हाला दिसतच असेल, पण त्याआधी थोडंसं म्हणजे हार्मोनियम मी दाखवते या ठिकाणी. तर अशा ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी मी मस्त माझा रियाज करत असते. आणि माझी जी ही रियाजची रूम आहे ही मी मस्तपैकी गाईच्या शेणाने याला सारवलेला आहे, कारण गाईच्या शेणामध्ये, गाईचं शेण किती पवित्र आहे हा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि कुठल्याही गोष्टीची आराधना जर आपण चांगल्या प्रकारच्या रूममध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये केली तर ती आराधना खूप सुंदर होते. ती ईश्वराची आराधना असो किंवा कलेची आराधना असो. तर अशा प्रकारे मी मस्तपैकी ही माझी रूम स्वच्छ मस्त गाईच्या शेणाने सारवलेली आहे. आणि या रूमला मस्त दोन खिडक्या आहेत, त्याच्यामुळे इतका प्रकाश येतो ना आणि मस्त आवाज घुमतो याच्यामध्ये. इकोची आवश्यकता नाही आहे मला, कारण तो या रूममध्येच येतो. तर अशा प्रकारे मी ही मस्त माझी रूम आहे छोटीशी आणि मी त्याला एकदम आपल्या देसी पद्धतीने या रूमला मी ठेवलेलं आहे. बघा किती छान वाटत आहे.
तर अशा प्रकारे हा आजचा व्लॉग होता. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. परत लवकर भेटूच आहे आपण. जिस्म की बात नहीं थी, उनके दिल तक जाना था. लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है. हाँ, लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है. प्यार का पहला खत लिखने में वक्त तो लगता है.